नांदेडच्या मुखेड तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस, 6 गावे पाण्याखाली, 2 गावातील 86 जण अडकले. मुख्यमंत्र्यांनी घेतला परिस्थितीचा आढावा. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस कोसळतो आहे. सततच्या पावसामुळे नांदेड जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे अनेक गावांना पूर आलेला असून जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. सध्या युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू आहे. नांदेडच्या मुखेड तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. नांदेडच्या मुखेड तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे हसनाळा, रावणगाव, भासवाडी, भिंगेली या गावांना पुराचा वेढा पडलेला आहे. नांदेडमधील हसनाळा गावात अनेक नागरिक अडकल्याची प्राथमिक माहिती आहे आणि त्यांना सुरक्षित बाहेर काढण्यासाठी NDRFची टीम घटनास्थळी रवाना झालेली आहे. त्यासोबतच नांदेडमधील देगलूर मुक्राबाद रस्त्यावर पुराचं पाणी साचल्यानं रस्त्याला तलावाचं स्वरूप आलेलं आहे. रस्त्यावर असलेली एक कार पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहे. तिला दोरीच्या सहाय्यानं बाहेर काढण्याचा प्रयत्न केला जातो आहे. तसेच लेंडी धरणाच्या बॅकवॉटरमुळे परिस्थिती अधिकच गंभीर झालेली आहे. सध्या NDRFची पथकं अत्यंत धोकादायक परिस्थितीत बचावकार्य करत आहेत. पुराच्या पाण्यातून नागरिकांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे आणि या पुरात मोठ्या प्रमाणावर गुरं दगावल्याची भीती व्यक्त केली जात आहे. तसेच सध्या पूरग्रस्त नागरिक उपाशी आहेत. त्यासोबतच त्यांच्या बचाव कार्यात अडथळे येत आहेत. नांदेड शहरातील गोदावरी नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. जुन्या नांदेड शहराच्या पुलाला पाणी टेकलेलं आहे. पाण्याची आवक सुरू असल्याने पुराचा धोका वाढला आहे. त्यासोबतच विष्णुपुरी प्रकल्पाचे 6 दरवाजे उघडण्यात आलेले असून 64,00,412 क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. लवकरच आणखीन 2 दरवाजे उघडले जाणार आहेत. लेंडी नदीच्या पाणी पातळीत लक्षणीय वाढ झालेली आहे. त्यामुळे पुनर्वसित रावणगाव, भासवाडी, भिंगेली, हसनाळ गावात पाणी शिरलेलं आहे. सध्या रावणगाव या ठिकाणी अंदाजे 225 नागरिक पुराच्या पाण्यात अडकलेले आहेत. त्यांना बाहेर काढण्यासाठी NDRFचे बचाव कार्य सुरू आहे. त्यासोबतच भासवाडी गावात 20 नागरिक तर भिंगेली गावात 40 नागरिक पुराच्या वेढ्यात अडकलेले आहेत. या सर्व अडकलेल्या नागरिकांची सुटका करण्यासाठी प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत.
नमस्कार, मी गोविंद गजले, राहणार बोरगाव थडी, तालुका बिलोली. गेल्या 3-4 दिवसापासून सतत होत असलेल्या अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झालेले आहे व गावाचा संपर्क तुटून शेतीचे भरपूर असे नुकसान झालेले आहे. तरी शासनाला अशी विनंती करण्यात येते की आपण तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी अशी विनंती आहे. या ठिकाणी गेल्या 3-4 दिवसापासून रात्री तर मध्यरात्री ढगफुटी व अतिवृष्टी होऊन अतोनात नुकसान झालेले आहे. शेतामध्ये पाणी घुसून सर्व शेतामध्ये पाणी पसरलेलं आहे व गावचा संपर्क तुटलेला आहे.
Bureau report, SBN Marathi.